हमारे चैनल को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करो और बेल आइकॉन को दबाओ।
सिंधी कॉलनी रोडावर एका तरुणाचा गळा चिरून खून केल्याची घटना सोमवारी पहाटेच्या सुमारास उघडकीस आली. ललित प्रल्हाद वाणी वय पंचेचाळीस असा खून झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. या घटनेची सविस्तर वृत्त अशी की एम I D C पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन तपास सुरू केला. शहरातील नाथवाडा परिसरात राहणारा ललित वाणी हा गाडेगाव येथील सुप्रीम कंपनीच्या कामाला आहे. रात्री पावणे बाराच्या सुमारास ते कामावरून घरी परत असताना सिंधी कॉलनी ते नाथवाडा रस्त्याने जात होते. सोमवारी सकाळच्या सुमारास मुख्य चौकात बांधकाम सुरू असलेल्या इमारतीच्या बाहेर वाळूत त्यांचा मृतदेह आढळून आला. या घटनेची माहिती मिळताच एम I D C police ठाण्याचे निरीक्षक बबन आव्हाड यांनी वाहनासह धाव घेतली. दरम्यान अज्ञात व्यक्तीचे व्यक्तीने केलेल्या हल्ल्यात मयत ललित वाणी यांचा मृत्यू झाला. दरम्यान उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित घटनास्थळी पोहोचले असून फॉरेन्सिक टीम नमुने घेत आहेत. हे रक्त कोणाचे आणि केळी कोणाची याबाबतची माहिती अद्याप मिळू शकली नसून या खुनानी खुनाशी संबंधित धागेदोरे पोलिसांना मिळाले आहेत. चीफ एडिटर राजू तडवीसोबत मी अँकर समीना रेहमान तडवीची खास रिपोर्ट. बघत राहा King star News. आमच्या लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.